नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून मी आज लोकशाहीच्या निवडणुकीच्या निकालाबद्दल बोलणार आहे. त्याबद्दल माझे विचार आपल्याला आवडले तर लाईक करून सबस्क्राईब करा. दोन हजार चोवीसची निवडणूक यशस्वीपणे संपन्न झाली आणि या ठिकाणी हंग असेंब्ली आलेली आहे, त्रिशंकू अशी लोकसभा आलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला दोनशे एकेचाळीस मतं उमेदवार निवडून आलेले आहेत, तर काँग्रेसने जवळजवळ शंभरही गाठलेली आहे. आणि एन डी ए म्हणजे भारतीय जनता पार्टी मिळून दोनशे पंच्याण्णव आणि काँग्रेस आणि इतर आघाडी मिळून दोनशे तीस अशा प्रकारे निकाल दिलेला आहे आणि जनतेने लोकशाहीचं संरक्षण केलेलं आहे. अघोषित अघोषित असलेली आणीबाणी ही कुठेतरी रोखण्यात जनता, भारतीय जनता पार्टीच्या ज्या अघोषित आणीबाणी आहे आणि त्या आणीबाणीला चपराक लावण्याचं काम, हुकुमशाहीला चपराक लावण्याचं काम या जनतेने केलेलं आहे. म्हणून भारतीय जनतेचे कोटी कोटी प्रणाम. ज्याप्रमाणे मॅन्डेट दिलेला आहे त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला आता प्रत्येक पक्षाला विचारात घेऊन, खासदारांना विचारात घेऊनच भूमिका घ्यावी लागेल. ही प्रगल्भ अशी लोकशाही आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की भारतामध्ये लोक अनेक जाती धर्म आहेत, मोठा देश आहे, लोकशाही टिकेल का, वाचेल, राज्यघटना धोक्यात आलेली आहे, त्यामध्ये काय बदल होईल का, बदल करता येईल का, अशा प्रकारे भीती सर्वसामान्य नागरिकांची होती आणि ही भीती दूर करण्याचं काम भारतीय नागरिकांनी केलेलं आहे. म्हणून भारतीय नागरिकांना धन्यवाद. तसेच काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीने जनतेच्या मनातील भीती दूर करावी, नेत्यांच्या मनातील भीती दूर करावी म्हणून त्यांनी जे काही रोड शो केले, भारत जोडो यात्रा काढली, त्याचा परिणाम होऊन काँग्रेसचे घटक कुठेतरी एकत्र आले आणि इंडिया आघाडीच्या नावानं एक सक्षम विरोधी पक्ष उभा राहिला आणि जनतेने ही निवडणूक हातात घेऊन लोकशाहीचं संवर्धन केलेलं आहे. तर या निवडणुकीच्या माध्यमातून मी सर्व जनतेला धन्यवाद देतो आणि भारतीय जनता पार्टीच्या ला देखील, भारतीय जनता पार्टीने देखील जनतेचे प्रश्न सोडवावेत, महागाई, बेकारी यावर लक्ष केंद्रित करावं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, धार्मिक गोष्टीमध्ये लक्ष देऊ नये.
यापुढील वाटचाल आपली अशीच राहो. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.